खर्डीकर क्लासेस व रक्षार्चना चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्वामींची इच्छा अर्थात अशक्य ही शक्य करतील स्वामी या नाटकाचा प्रयोग बुधवारी 29 ऑक्टोबरला दुपारी 4 वाजता गडकरी रंगायतन, ठाणे येथे उत्साहात पार पडला. यावेळी स्वामी भक्त व नाट्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी कलाकारांना भरभरून दाद दिली. तसेच यावेळी शिवसेना खासदार नरेश म्हस्के, भाजप आमदार संजय केळकर, माजी आमदार लहू कानडे, भाजप ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख नगरसेवक मनोज शिंदे, रक्षार्चना चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा रक्षा यादव, सतीश नायकोडी, सनीभूषण कलाकार, डॉक्टर आशुतोष डबली, डॉक्टर योगेश जोशी, हेमंत नेहते, सुरेश वावळ तसेच खर्डीकर शिक्षण प्रसार मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील खर्डीकर, संकेत खर्डीकर आणि परिवार उपस्थित होता. दरम्यान उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात खर्डीकर क्लासेसतर्फे 2024-25 या शैक्षणिक वर्षातील 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. 10वी रुद्रा सावंत, मृगाली चोंडवे, वेदिका गेदाम, 12वी अक्षिता अरोस्कर, स्वानंद जोशी, अनन्या पाटील, पार्थ पुरंदरे, मयुरी साळुंके आणि आर्यन पालव या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात खर्डीकर क्लासेसचे माजी विद्यार्थीही उपस्थित होते. त्यापैकी स्नेहा जोंधळे, कार्यकुशल प्राचार्य, जोंधळे engineer college, Asangaon, Easter Mugutmal, BAMS, Nilima Akash Desale, bank manager, तसेच सोनल जंगम, कवी, अभिनेत्री आणि IDFI बँकेच्या व्यवस्थापक यांचा विशेष गौरव करण्यात आला.
मी ईश्वर असतो. हो, म्हणून म्हणतो, कर्म चालू ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा.
नमोऽस्तु ते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायतपत्र नेत्र, येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वलितो ज्ञानमयः प्रदीपः. गेली 40 वर्षापूर्वी खर्डीकरने डोंबिवली इथे क्लास सुरू केला आणि त्या क्लासमध्ये सुरुवातीला 40-50 टक्केपर्यंत मार्क असताना ज्या विद्यार्थ्यांना समाजाने नाकारलं होतं, जे विद्यार्थी गरीब कुटुंबातून आले होते, अशा विद्यार्थ्यांना स्वतः त्याने अनाथाचा नाथ होऊन त्यांना शिक्षण दिलं आणि शिक्षणाची गंगा आज चार पाच ठिकाणी त्याच्या खर्डीकर क्लासेसच्या शाखा ज्या वृद्धिंगत झाल्या, त्यामध्ये 90 टक्केपर्यंतचे विद्यार्थी हे 300 विद्यार्थी आणि त्याच्याही पुढे 90च्याही पुढे गेलेल्या अनेक विद्यार्थ्यांना जे यशस्वीतेचा मार्ग खर्डीकर क्लासने दाखवला, त्याची खरोखर आज इतकं त्याचं यश गाण्याचं किंवा यशस्वी होण्याचं जे स्वप्न होतं, ते एक माझा विद्यार्थी म्हणून त्यांनी पूर्ण साकार केलं. त्याबद्दल मी खर्डीकर क्लासला धन्यवाद देतो आणि अशीच त्या क्लासेसची प्रगती ही दिवसेंदिवस वृद्धिंगत होत जावो आणि हा ज्ञानवारसा त्याच्याकडनं सतत तेवत राहो, ही सदिच्छा मी देतो.